आदिनारायणाने वामनाचा अवतार घेऊन बळीराजाला कसे फसविले होते ते गुलामगिरी या पुस्तकामधून क्रांतिकारी जोतिबा फुले सांगतात. जोतिबा फुले म्हणतात, बळीराजाच्या ताब्यामध्ये अनेक क्षेत्रे होती. तसेच त्यांच्या ताब्यामध्ये सिंहलद्वीपाच्या आसपासचे कितीतरी बेटे होती. सिंहलद्वीप म्हणजे श्रीलंका. या भारत देशामध्ये दक्षिणेत कोल्हापूरच्या पश्चिमेस बळीच्या ताब्यामध्ये कोकण व मावळातील काही क्षेत्रे होती. त्या ठिकाणी जोतिबा नावाचा अधिकारी होता. महाराष्ट्राचे क्षेत्र अतिशय मोठे असल्यामुळे बळीराजाने त्याचे नऊ खंडे केली होती. त्यावरून प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्याचे नाव खंडोबा ठेवले होते. बळीराजाने महाराष्ट्रामध्ये महासुभा आणि नऊ खंडाचा न्यायी असे दोन मुख्य अधिकारी वसूल व न्याय करण्याच्या कामात नेमले होते. त्याच्या हाताखाली अनेक दुसरे कामगार असत. जोतिबा फुले सांगतात, आता महासुभ्याचा अपभ्रंश म्हसोबा झाला आहे. तो सर्व पीक पाण्याची तपासणी करून त्याप्रमाणे सूटतूट घालून सर्वांना आनंदात ठेवीत असे. अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आसपास काही क्षेत्रे बळीराजाच्या ताब्यात होते. त्याला दहावे खंड म्हणत असत. त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याचे नाव काळभैरी होते. त्याचप्रमाणे तो अधिकारी पूर्वी काही दिवस काशी शहराचा कोतवाल होता. अशा प्रकारे बळीराजाचे राज्य फार मोठे होते. तो बळीराजा अतिशय बलवान होता. जोतिबा फुले इथे सांगतात की म्हणूनच एक जुनी म्हण सुद्धा आपल्याला ऐकायला मिळते, बळी तोच कानपिळी. बळीराजा जेव्हा काही महत्त्वाचे काम आपल्या सरदारांना सोपवीत असे तेव्हा आपला दरबार भरवून तो त्या ठिकाणी एका तबकात भंडार व नारळ यासहित पानाचा विडा मांडून म्हणत असे, ज्याला हे काम करण्याची हिंमत असेल त्याने हा विडा उचलावा. यावरून ते काम शेवटापर्यंत करण्याची ज्याला हिंमत असे तो हर हर म्हणून शपथ घेऊन भंडार कपाडी लावून नारळासहित तो पानाचा विडा उचलून आपल्या माथ्यावर ठेवून पदरात घेई. जोतिबा फुले इथे सांगतात, त्या काळी इंग्रज लोक हुर्रा हुर्रा म्हटल्याशिवाय आनंददायी टाळी पिटतच नव्हते.
जो वीर तो पानाचा विडा उचलीत असे त्या वीराला बळीराजा ते काम सोपवीत असे. त्यानंतर तो वीर बळीराजाची आज्ञा घेऊन आपल्या फौजेसह तळ उचलून शत्रूवर चालून जात असे. बळीराजा हा दिनांचा कैवारी होता. जनतेच्या हिताचे तो कार्य करीत असे. गुलामगिरी या पुस्तकामध्ये धोंडीबा जोतिबा फुलेंना प्रश्न करतात की वामन जेव्हा बळीराजाच्या सरहद्दीवर आला होता तेव्हा त्याने काय केले होते? तेव्हा जोतिबा फुले सांगतात, वामन जेव्हा तो त्याच्या सर्व फौजेसहित बळीराजाच्या राज्यामध्ये शिरला होता तेव्हा त्या वामनाने लोकांना त्रास देणे, पीडा देणे सुरू केले होते. बळीराजाच्या रयतेला तो वामन खूप त्रास देत होता. बळीराजाच्या मुख्य राजधानीजवळ येऊन तो भिडला होता. त्यामुळे बळीने आपले सर्वत्र ठिकठिकाणच्या फौजा हजर होण्यापूर्वीच स्वतःची खाजगी फौज बरोबर घेऊन त्या वामनाबरोबर लढण्याची सुरुवात केली. बळीराजा दररोजच वामनाशी लढून संध्याकाळी आराम घेण्यासाठी आपल्या महालात जात असे. रोजच लढाईमध्ये एकमेकांशी लढताना कितीतरी सैन्य मरण पावले होते. तेव्हा बळीराजा त्या वामनाबरोबर लढण्यामध्ये खूप गुंतलेला होता. तो आरामासाठी आपल्या महालामध्ये सुद्धा गेला नव्हता. तिकडे बळीराजाच्या विंध्यवती राणीने आपल्या सेवकांकडून एक खड्डा खणायला लावले आणि त्या खड्ड्यामध्ये जळणारे लाकडं टाकायला सांगितले आणि ती बळीराजाची विंध्यवती राणी आठ रात्री आणि आठ दिवस अन्न पाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट ठेवून आपल्या पतीच्या विजयाची प्रार्थना करीत होती. ती म्हणत होती की आपल्या पतीस जय मिळून वामनाची पीडा दूर व्हावी. तेवढ्यातच अश्विन शुद्ध अष्टमीस रात्री बळीराजा रणांगणात पडल्याची बातमी विंध्यवती राणीला मिळाली. तेव्हा तिने खड्ड्यातील लाकडास आग लावून त्या आगीमध्ये उडी घालून ती मरण पावली. बळीराजा रणांगणी पडल्यावर बळीराजाची सेना पळून गेली.
वामन इतका मदमस्त झाला होता, त्याने बळीराजाच्या राजधानीमध्ये कोणीच पुरुष नाही अशी संधी पाहून आपल्याबरोबर फौज घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्रातःकाळी त्या शहरात शिरला आणि त्याने बळीराजाच्या राजधानीतील सोने लुटून नेले. त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी अश्विन महिन्यात विजयादशमीस स्त्रिया कणकीचा किंवा तांदळाचा बळी दाराच्या उंबरठ्यावर ठेवतात. नंतर त्याच्या छातीवर डावा पाय ठेवून ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फाडतात आणि नंतर त्याला ओलांडून घरात शिरतात. क्रांतिकारी जोतिबा फुले यांना धोंडीबा विचारतात की आदिनारायणाने बळीराजाला पाताळी घालण्यासाठी वामनाचा अवतार घेतला होता. त्या वामनाने भिकाऱ्याचे सोंग घेऊन बळीराजाला फसवून त्यापासून तीन पावले पृथ्वी मागून घेतली होती. नंतर त्याने भिकाऱ्याचे सोंग टाकून इतका मोठा अगडबंब मनुष्य बनला की त्याने एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश दोन पावलात आटवून घेतले होते. बळीराजाला विचारले की मी आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? तेव्हा बळीराजाने त्या अगडबंब्यास असे उत्तर दिले की तू आता आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. असे म्हणताच त्या बंब्याने बळीराजाच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवले. बळीराजाला पाताळी घालून करार पुरा करून घेतला. धोंडीबा जोतिबा फुले यांना म्हणतात की यावर तुमचे काय मत आहे? तेव्हा जोतिबा फुले म्हणतात, जेव्हा त्या बंब्याने आपल्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटविले तेव्हा त्या बंब्याच्या पहिल्या पावलाखाली कित्येक गावे चेंगरून लयास गेली असतील. जोतिबा फुले इथे म्हणतात की दुसरे असे की त्या बंब्याने जेव्हा आपले दुसरे पाऊल आकाशात ठेवते वेळी तेथे अतिशय दाटी झाल्यामुळे कित्येक ताऱ्यांचा एकमेकांवर आदळून चुराळा झाला असेल की नाही बरं? आणि तिसरे असे की त्या बंब्याने आपल्या दुसऱ्या पावलात जर सर्व आकाश आटविले तर त्याचे कमरेपासून वरचे धड कोठे राहिले असावे?
कारण मनुष्याचे दुसरे पाऊल फार झाले तर त्याच्या बेंबीपर्यंत उंच आकाशात पोहोचू शकते. त्या बंब्याने आपल्याच माथ्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून आपला करार पुरा करून घेण्याचे एकीकडे ठेवून त्याने फक्त दगेबाजी करून आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळी घातले, हे कसे? जोतिबा फुले म्हणतात, चौथे असे की त्या बंब्याचे डोके जेव्हा आकाशापलीकडे सर्व अंगाने उंच गेले असेल तेव्हा तो बळीराजास मोठ्याने ओरडून विचारत असेल की आता माझ्या दोन पावलातच सर्व पृथ्वी आणि आकाश आटले, आता मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवू? आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा यामध्ये अनंत कोसाचे अंतर पडले असेल आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकाही मनुष्याला त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा कसा ऐकू आला नाही? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बळीराजाने त्या बंब्यास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव, हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळीराजा त्याच्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. जोतिबा फुले पुन्हा इथे सांगतात की पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळाला गेली नाही, हे मोठे आश्चर्य आहे. तेव्हा धोंडीबा म्हणतात की तसे जर झाले असते तर आपण हे दिवस कुठून पाहिले असते बरे? आणि तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या अगडबंब मड्यास स्मशानात नेण्याकरिता चौघे खांदेकरी तरी कोठून मिळाले असतील? अशा प्रकारे क्रांतिकारी जोतिबा फुले यांची गुलामगिरी ही पुस्तक वाचून आपण सुद्धा जे लोक आपल्याला अंधभक्तीकडे नेण्यासाठी भाकड कथा सांगतात त्यावर आपण विचार करू शकतो.